नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेसाठी काही लाभार्थ्यांना पेमेंट ऑप्शन आलेले आहेत आणि काही लाभार्थ्यांना डॉक्युमेंट्स रिअपलोड करण्यासाठी SMS आले असतील. तर तुम्हाला डॉक्युमेंट्स रिअपलोड कसं करायचं तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर असं माहिती सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, महा डिस्काउंट या वेबसाईटवर यायचं आहे, मागेल त्याला सौर कृषी पंप. त्यानंतर लाभार्थी सुविधावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नवीन अर्ज करायचा असेल तर इथं अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि अर्जाची सद्यस्थिती चेक करण्यासाठी आपल्याला इथं क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्ही पेमेंट केलं नसेल, मागेल त्याला सौर कृषी पंपासाठी जर पेमेंट केलं नसेल तर देयकाची रक्कम भरणा करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला स्थिती चेक करण्यासाठी आपल्याला अर्जाची स्थितीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा MKID number टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला MKID number इथं दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं MKID beneficiary ID इथं दाखवला जाईल, तुमचा डिस्ट्रिक्ट, त्यानंतर बेनिफिशरी नाव, त्यानंतर आधार कार्ड तुम्हाला दाखवलं जाईल. आधारचे शेवटचे 4 आकडे फक्त दाखवले जातील, मोबाईल नंबर, ॲप्लिकेशन डेट, त्यानंतर करंट स्टेटस. तर मित्रांनो, तुम्हाला A1 form kept on hold in approval म्हणजे तुमचा अर्ज अप्रुव्हल होण्यासाठी काही अडचणी आलेल्या आहेत, तर त्या अडचणी कुठल्या आहेत, तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठले अपलोड करायचे आहेत तर ते खाली तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ज्या लाभार्थ्यांचं इथं payment A1 form in approval असं आलेलं आहे त्यांना कंपनी निवडा म्हणजे वेंडर सिलेक्ट करण्याचाही ऑप्शन आलेला आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी खाली यायचं आहे. त्यानंतर select proper option and upload new correct below mention documents. इथं तुम्हाला do you want a reply MTSKPY scheme under beneficiary ID ह्या अंतर्गत तुमचा जर असेल तर येस करायचं आहे. जर तुमचा कुसुम याच्यामध्ये असेल तर इथं नो करायचं आहे. तर तुम्हाला इथं व्हॅलिड सातबारा ownership documents with water source entry जर असेल तर तुम्हाला इथं तुमचा सातबारा, इथं तुमचा विहिरीची बोरची नोंद असलेला सातबारा इथं तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. चॉईस फाईलवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मीडिया पिकअप त्याला तुमच्या फाईलमध्ये अपलोड करायचं आहे. त्यानंतर अपलोड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं 00 दाखवलं आहे, तिथं तुमचं 100% येईल. त्यानंतर तुमचा अर्ज म्हणजे तुमचा डॉक्युमेंट्स 100% सक्सेसफुल अपलोड झालेला आहे आणि त्यानंतर तुम्हाला अपलोड अँड सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं. तर मग मित्रांनो, अपलोड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा इथं डॉक्युमेंट्स अपलोड होऊन जातील आणि त्यानंतर तुम्हाला कंपनी निवडायची कसं तर तेही मी तुम्हाला सांगणार आहे.
तर मित्रांनो, हे आपलं नवीन म्हणजे ज्यांचं पेमेंट आलेलं आहे त्यांचं असं दाखवलं जाईल. तुम्हाला अर्ज करण्याची तारीख, नाव, परत आधार कार्ड क्रमांक, मोबाईल नंबर, ॲप्लिकेशन डेट आणि त्यानंतर current status, A1 form approved असं दाखवलं जाईल. त्यानंतर तुमचं कॅटेगरी येईल, OBC, open किंवा SC ST काय असेल ते. त्यानंतर तुम्हाला पंप कॅपॅसिटी इन HP, म्हणजे तुम्हाला 3 HP, 5 HP, 7.5 HP असा पंप दिले जातील. त्यानंतर तुम्हाला सर्च वेंडरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिलेक्ट या बटनावरती वेंडरचं लिस्ट दिसेल. या लिस्टमध्ये तुम्हाला 1 नंबरला दिसेल ओल्पेक्स सोलार लिमिटेड. जर तुम्हाला ही जर निवडायचं असेल तर याला क्लिक करायचं आहे. जर ही नको असलं तर तुम्हाला दुसरं खाली आहे दुके पंपिंग सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर गणेश ग्रीन भारत लिमिटेड, त्यानंतर गेलो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर हिमालयन सोलर प्रायव्हेट लिमिटेड, असे बरेच तुम्हाला कंपनी दिल्या जातील. तर तुम्हाला ह्यातलं महत्त्वाचं म्हणलं KPC project limited, Kosol energy private limited <clears throat> ह्या ज्या कंपनी आहेत. तर मित्रांनो, KPC project private limited ही कंपनी आहे. तुम्हाला AC pump आणि DC pump हे दोन्ही कंट्रोल तुम्हाला देणार आहे. KPC project म्हणजे तुम्हाला ती मोटर लाईटवर बी चालवता येईल आणि सोलरवरती बी चालवता येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर यामध्ये कुठला पंप, कुठली कंपनी चांगली वाटते तर तुम्ही ती सर्च मारा, कंपनीशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यानंतर तुम्हाला पंप तर सिलेक्ट करायचा आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही ASSINGS याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक OTP येईल. OTP आल्यानंतर ते OTP तुम्हाला टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर तुमचा ही कंपनी सिलेक्ट होणार आहे. त्यानंतर तुमचा अर्ज पूर्णपणे सबमिट होणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर याबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर तेही मला वेळोवेळी अपडेट देत चला, म्हणजे त्यावर मी व्हिडिओ बनवत जाईन.